तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. हा बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. ए सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
तीर्थ तुळसी देव केशव तीर्थ तुळसी.
आम्हा एकादशी देव
हा हा.
देव
आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळसी, देव केशव तीर्थ तुळसी. आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळसी.
आम्हा
देव केशव आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन. आमचा विषय हरी कीर्तन, आमचा विषय हरी कीर्तन, आमचा विषय हरी कीर्तन. संत संगती निरंतर प्रेमधन हे भांडार, प्रेमधन हे भांडार, प्रेमधन हे भांडार. प्रेमधन हे भांडार. विनवी विष्णुदास नारा ऐशी आमची परंपरा, ऐशी आमची परंपरा, ऐशी आमची परंपरा. ऐशी आमची परंपरा, ऐशी आमची परंपरा. आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन. आमचा विषय हरी कीर्तन, आमचा विषय हरी कीर्तन, आमचा विषय हरी कीर्तन. आमचा विषय हरी कीर्तन. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पार्वती पते हर हर हर. आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी म्हणून साधन आमचा विषय हरिकीर्तन. नमो विठ्ठला राधया पांडुरंगा, नमो रुक्मिणी मावली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. दुसरे चरण संताचिया. वा पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. अलंकापुरी रम्य शासनस्थम पदांभोज तेजस्फुरति प्रदेशम विधींद्रादिदेवे सदा श्रूयमानम समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो पावन झालो चरण. वा वा दयाळा तुमचा लाभलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा. वा वा वा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. काय माझी वाणी मानिल संताशी, रंजवू चित्ताशी आपोलिया. अतुलित बलधाम महिम शैलावदेहम दनुजवन कुशानम ज्ञानिनामाग्रगण्यम सकल गुण निधानम वानरानामधीशम रघुपती प्रिय भक्तम वातजातम नमामि. सीताराम चरित आती राम प्रभु के चरण में सदा पुनि पुनि करो प्रणाम, यही कभी भूलो नहीं मेरे प्रियतम श्याम. जोडून या कर चरणी ठेवितो माथा, परिसा हे विनंती माझी पंढरीनाथा, मस्तक हे पायावर. या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वार. मस्तक ही पायावरी या वारकरी संताच्या. कैलास राणा शिवचंद्र मौली, गंगनाथा मुकुटे झळाळी, वारुण सिंधो भव दुःख तारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. नम पार्वती पती हर हर. हो, म्हणून आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी मेनो अनेक बा साधन आमचा विषय हरिकीर्तन प्रस्तुत स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग देवाचे लाडके भक्त नामदेव महाराज यांचे ज्येष्ठ चिरंजीव नारायण महाराज यांचा अभंग मी तुमच्या समोर म्हणून दाखवला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, सेवा कशाच्या निमित्ताने आहे तर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ चिंचोली या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव किती वर्षापासून चालू आहे? 20 वर्षापासून यावतपर्यंत चालत आलेला हा महाशिवरात्रीचा उत्सव आहे. परमपूज्य गुरुवर्य बळीराम बाबा यांच्या आशीर्वादानं, परमपूज्य गुरुवर्य कैलास महाराज यांच्या प्रेरणेनं आणि हरिभक्तीपरायण समाजयोगी आमचे नवनाथ महाराज नागरे यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने हा कार्यक्रम चालू आहे. आणि त्यातील हा 3 दिवसाचा उत्सव आहे आणि त्यातील दुसऱ्या दिवसाची सेवा महाराजांनी माझ्याकडे दिली. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, आज मोठा पर्वकाळ आहे बरं का, लक्षात ठेवा, महापर्वकाळ आहे. याला काय म्हणतात? महाशिवरात्र. हो, तसे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये 29 उपवास सांगितलेले आहेत. किती? 29. हो, 24 एकादशी लक्षात ठेवा आणि 6 हे 5 उपवास. हो, त्यामध्ये राम जन्माला, कृष्ण जन्म, नरसिंह जन्म, वामन जयंती, उत्तम उत्तम महाशिवरात्र. हो, सगळ्यापेक्षा हे व्रत महाव्रत हे लक्षात ठेवा. पुन्हा आणखी जशी 15 दिवसाला एकादशी तशी 15 दिवसाला शिवरात्र आहे. विठ्ठला विठ्ठला. हो, तशा प्रत्येक 15 वर्षाला एकादशी, तसं प्रत्येक 15 दिवसाला शिवरात्र आहे आणि शेवटला महाशिवरात्र. हो, तशी आपली सुद्धा एकादश आहे आणि शेवटला आषाढी. हो, असा हा दोन्हीचा आणखीन समन्वय आणखीन साधलेला आहे. वास्तविक पाहता काही म्हणते महाराज आज महाशिवरात्र आहे, हो हे कसं काय तुम्ही अभंग म्हणला? पण महाराज सांगतात हरी हरा भेद नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू. हरी हरा भेद नाही नका करू वाद. एकेकाची हृदयी आणि गोडी साखरेचे घ्यावी. आता सुद्धा महादेव भगवान रामाचं भजन करते. भजन करी महादेव देव, भजन करी महादेव. राम पूजी सदा शिव, राम पूजी सदा शिव, शिव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव.
भजन करी महादेव. हो, महादेव रामाचं भजन करतात आणि राम महादेवाचं भजन करतात, लक्षात ठेवा. वा वा देवा राम. हा असं आहे का? बरोबर, काय हरकत नाही. पहिल्यापासून पाहता बरोबर, काय हरकत नाही. तुमच्या मग काम आहे, काय हरकत नाही. विठाला विठाला विठाला. हा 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 हा. हो, महादेव आणि विष्णू हे दोन नाहीत, लक्षात ठेवा. हो, असा भेद करायचा नाही, लक्षात ठेवा. हो, महादेव दररोज काकड्याला येते. हो, महाराज सांगतात, हो कुठे येतात दररोज काकड्याला महादेव येते. विठाला विठाला. हो, ब्रह्मादिक नाथ उभ्या जोडोनी हात, आला गिरिजेचा
जोडून
हो, म्हणून महाराज सांगतात, देव महादेव दररोज काकड्याला येते, आत्ता सुद्धा सांगतात. मग महाराज सांगतात, रंभादिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. त्रिशूळ डमरू घेऊन आणखी महादेव दररोज काकड्याला येतात. म्हणजे हे महादेव आणि विष्णू हो दुजा नाही, लक्षात ठेवा. याच्यात भेद करायचा नाही. आणि भेद जर केला तर महाराज सांगतात तो दोष लागत असतो. विठाला विठाला. हो हो, जशी महादेवाची शिवरात्र आणि विष्णूची एकादश, लक्षात ठेवा, याच्यामध्ये भेद नाही. पण महाराज सांगतात आज आणखी फार मोठा पर्वकाळ आहे, महाशिवरात्र आहे. आणि मला हे आश्रम कधी पाहिलंच नव्हतं बरं का महाराज, नागरे महाराज. आज पाहिलं मी बाहेरून गेलो बाबा. हो, तिकडे ते शिबिर पाहिलं, हो, दारू आणखी सोडणारे लोक पाहिले, इतका आनंद वाटला. हे महादेवाचं मंदिर पाहिलं, मला वाटलं मी आणखीन आज आणखीन काशीलाच आलो मी, लक्षात ठेवा. हे काशीचं वातावरण आमच्या कैलास महाराजांनी केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. विठाला विठाला. हो, आज आपण काशीलाच आहे असं समजायचं. हो, महाराजांनी या ठिकाणी काशीश्वर आणलेले आहे आणि आणखी महाराजाला धन्यवाद देतो. मला देखील या महादेवाचं दर्शन झालं, मी पावन झालो. विठाला विठाला विठाला. हो, म्हणून महाराज सांगतात आज मोठा पर्व काळ आहे, आज आणखी
साधला हा परवा केला
हो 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 बरोबर आहे तुमचं बी पर्वकाळ साधला, पण ते सक्रातीला आहे, लक्षात ठेवा. साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मूळ, पाप पुण्य गेले, एका स्नानेची खुंटले. हो, हा भाग किती काढलाय. पण महाराज सांगतात हा पर्व काळ आहे आणि या पर्व काळात आज आपण या ठिकाणी आहोत. आपण आणखी महादेवाची आणखी भक्ती करायचा, महादेवाचा जप करायचा. हो, कधी करायचा? 12 वाजता करायचा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. हो, असा जप करायचा. म्हणून आज आणखी तुमच्या समोर नारायण महाराजचा मी अभंग निवडला. हो, हे नारायण महाराज कोण? तर नामदेव महाराजाचे थोरले चिरंजीव. तसंच सगळ्या भक्तामध्ये नामदेव महाराजाचं खूप मोठं कुटुंब होतं. किती माणसं होती हो? 14 माणसं होती. नामदेवाचे घरी,
आनंदेवाचे घरे,
नामदेवाचे घरी 14 जणे स्मरती हरी, 14 जणे स्मरती हरी.
आनंदेवाचे घरे,
नामदेवाचे घरी 14 जणे स्मरती हरी, 14 जणे स्मरती हरी, 14 जणे स्मरती हरी. वा वा. हो, महाराज सांगतात नामदेवाचे घरी 14 जणे स्मृती हरी. मग हे 14 जण कोण कोण होतो? राजाई गोमाई दोघी सासू सुना, दामना मदना बापुले का, दामना मदना बापुले का. वा राजाई गोनाई दोघी सासू सुना, दामना मदना बापली का, साकराई वेडाई या दोघी बहिणी आणि वेडी पिशी जणी नामयाची. म्हणजे जनाबाई सगळं 15 माणसाचं कुटुंब नामदेव महाराजच्या घरी. मग हे 15 माणसं काय करत होती? कापूस होते का? काय करत होते? 15 माणसं अभंग देत होती. का अभंग देत होती? तर नामदेव महाराजांनी देवासमोर संकल्प केला होता, एक शतकोटी अभंग लिही. पण आयुष्याची गणना कमी असल्यामुळं नामदेव महाराजांनी आणखी तो संकल्प पुरा न झाल्यामुळं जेवढे घरचे माणसं होते ना तेवढ्याला आज्ञा दिली, तुम्ही सगळ्यांनी अभंग लिहायचे. हो, त्यापैकी हा अभंग कोणाचा आहे? नारायण महाराजचा. नारा माधा विठा गोधा हे चौघे बंधू, आणि थोरल्याचं नाव नारायण, आणि त्यांचा अभंग मी तुमच्या समोर म्हणून दाखवला. विठ्ठला विठ्ठला. हो, नामदेव महाराज सांगतात तुम्ही आम्ही ज्या वारकरी संप्रदायामध्ये त्या वारकरी संप्रदायाचे व्रत आहे. हो, आणि हे आजचं सुद्धा व्रत आहे बरं का.
हे शिवरात्रीचं व्रत आहे. हो, शिवरात्रीची कथा जे ऐकती तयानार आणखी जन्ममरण नाही म्हणतात. हो, त्यामुळे शिवरात्रीची कथाही शेवटला तुम्हाला सांगणार आहे. हो, पण हे व्रत आहे, आता सुद्धा शिवरात्रीचं व्रत आहे आणि हे देवाला फार आवडतं. हो, तशा तीन गोष्टी देवाला आवडणार आहेत. हो, देवाला व्रतामध्ये एकादश आणि शिवरात्र आवडते. व्रता माझी व्रत व्रत एकादश, व्रता माझी व्रत व्रत एकादश, प्रिय भगवंताशी कोटी गुणे. हो, देवाला अनन्यसाधारण हे व्रत कोणतं आवडतं? शिवरात्रीचं आणि एकादशीचं, लक्षात ठेवा. म्हणून देवाला आवडणारं व्रत आहे. व्रता माझी व्रते व्रत एकादशी आणि प्रिय भगवंताशी कोटी कोटी गुणे. व्रतामध्ये एकादश आवडती देवाला आणि तीर्थामध्ये गंगा आवडती. पहा, हो, काही म्हणते महाराज गंगा का आवडती? देवाला आणखी गंगा फार पवित्र आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं गंगेचं फार महत्व होतं. आपण दररोज ऐकतो, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी त्याशी नाही यमपुरी. हो, गंगेचं फार महत्व आहे बरं का. हो, त्यामुळं आता आम्ही गंगेच्या जवळ पण आम्हाला त्याचं महत्व कळत नाही. हो, जे डोंगरात लोक राहतात ना लांब घाटावर, त्यांना तिथं महत्व कळतं. मग ते डोंगरात लोक काय करते, मुद्दाम गंगेच्या जवळ पोरगी देतात आणि हे गंगेच्या जवळ जे काय करते, डोंगरामध्ये पोरगी देतात. पण या दोघांचा पाहायचा भाव वेगळा असतो. या डोंगरातल्या लोकांना वाटतं आपण जर गंगेच्या जवळ पोरगी दिली की मासे खायला मिळतील, आणि यांना वाटलं आपण जर डोंगरात पोरगी दिली की ससे खायला मिळतील. तो लक्षात ठेवा, हे सस्या माशाचा संबंध आहे. पण महाराज गंगेचं फार वर्णन करतात. महाराज म्हणतात देवाला तीर्थामध्ये गंगा आवडती, हो, आणि व्रतामध्ये एकादश, हो, तीर्थामध्ये गंगा, व्रतामध्ये एकादश आवडती. आणि संतामध्ये कोण आवडतंय? वैष्णव आवडतो. पण कोणता वैष्णव? वैष्णव जन तो तेने कही पीर पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कही पीर पराई जाने रे. महाराज सांगतात वैष्णवामध्ये आणखी देवाला वैष्णव आवडतो. पण आणखीन आज वैष्णवाचा मेळा महाराजांनी या ठिकाणी आणला बरं का. हो, ही सर्व आणखी मंडळी हो, जवळजवळ 7 वाजल्यापासून माझी वाट पाहते कीर्तन. हो, हे यामध्ये आता ज्यांची चाल झाली आपल्या आपल्या आणखी तालुक्याचं भूषण, हो, ज्यांनी समाज आणखीन सुधारला असे आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय नवनाथ महाराज नागरे यांनी खूप सुंदर चाल गायली. त्यांच्या साथीला हरिभक्तीपरायण गायनाचार्य गायन सम्राट अशोक महाराज हो पाणीगावकर या ठिकाणी आहेत, त्यांनी खूप सुंदर चाल गायली. ज्यांनी सुरुवात केली ती हरिभक्तीपरायण दत्ता महाराज आहेत. हो, गोड आणखी सुरुवात केली बरं का, कारण सुरुवात गोड झाली की कीर्तन गोड होत असते. सुंदर चाल गायली. तसेच हरिभक्तपरायण आमचे गंडे महाराज आहेत या ठिकाणी, हरिभक्तपरायण आमचे कंडारीचे बापू आहेत, हरिभक्तपरायण आदरणीय धाडगे महाराज आहेत.
नाईकवाडे महाराज आहेत, पाडुळे महाराज आहेत, दाढीवाले महाराज आहेत, नाव जाऊ द्या काय, विनेकरी बाबा आहेत, मृदंगावर ज्यांची थाप आहे, ज्यांनी आणखीन आपण दुसरा विषय त्यांना मिळाला. माझी पाठीमागे त्या लग्नामध्ये भेट झाली, म्हणजे इतकं काय खराब झालं तुम्ही, ते म्हणजे असं असं झाले. आणि ते दुखण्याहून उठले आणि देवाने त्यांना पुन्हा आणखीन या ठिकाणी पाठवलं. आमचे करंडे महाराज या ठिकाणी मृदंग वाजवतात, त्यांना देखील वंदन करतो. आमचे पेटीवर ज्यांची साथ आहे ते रामनाथ महाराज या ठिकाणी आहेत. चोपदारले दांड राम वा वा वा. हो, ढेरीत आणखी फार मोठी आहे. हो, आता काही दिवसांनी ढेरी उचलायला माणसाला आला असं करावं लागेल लक्षात घ्या. आमचे बालू महाराज या ठिकाणी आहेत, हरिभक्तीपरायण बाबुराव महाराज पांडुळीकर आहेत, हरिभक्तपरायण वाजे महाराज आहेत, हरिभक्तपरायण हातकळ महाराज आहेत, मुळशी महाराज आहेत, नारायण महाराज आहेत. मला सांगितलं बाबा घोंगडी झोपून, म्हणून मी महाराज आहे बाबा, यांनी मला घोंगडी विचारली. हो, त्यांना देखील वंदन करतो. विठाला विठाला. असा हा म्हणून मेळ झाला बळ वा वा.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.